नमस्कार, मी स्नेहल. आज आपण सहा दिवसांच्या सहा नास्ता रेसिपी बघणार आहोत. पहिली रेसिपी आहे एक वाटी मैद्यापासून कुरकुरीत डोसे. त्यासाठी आपण इथे एक वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी रवा घेतलाय, हिरवी मिरची कापून घेतले, कांदा कापून घेतला आणि चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे आपण थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून हे मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं आपण हे सेट व्हायला ठेवू, कारण यामध्ये रवा आहे तो भिजला पाहिजे म्हणून. आणि पाच ते दहा मिनटानंतर आपण याचे असे मस्त असे कुरकुरीत डोसे टाकून घ्यायचे. हवं तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी ॲड करा आणि हे डोसे तुम्ही चटणीसोबत सॉससोबत मस्तपैकी नाश्त्यासाठी एन्जॉय करू शकता. दुसरी रेसिपी आहे आपली दो भाताचे दोन प्रकारचे नाश्ते आणि हे आपण शिळ्या भातापासून करत आहेत. इथे मी थोडासा शिळा भात असतो आपला तो घेतलेला आहे. तुम्ही ताजा भात जरी घेतला तरी चालेल. आणि त्यावरती गाजर किसून टाकले, मिरची टाकले, मिरची आलं लसूण यांची पेस्ट करून टाकले, बेसन पीठ टाकले यामध्ये. आणि आता हे सगळं चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. इथे बेसन पीठ आपण बाइंडिंग करता टाकलं. इथे मी थोडंसं बटाटासुद्धा कुस्करून टाकलेला आहे आणि बटाट्यामुळे बेसन पीठमुळे हा जो नाश्ता आहे आपला एवढा सुंदर होतो ना, खूपच सुंदर होतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मस्तपैकी याची आपल्याला हे असं घट्ट घट्टच आपण इथे बनवून घेतलं आहे. इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे आणि तेलामध्ये मस्तपैकी अशी ही भजी आपण याची बनवून घेतली. ही भजी अतिशय कुरकुरीत होते आणि खूप वेळ अशी कुरकुरीत राहते. हे तुम्ही ब्रेकफास्टसाठी किंवा जर चहाबरोबरसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आपली मस्तपैकी इथे ही भजी तयार झालेली आहेत. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते किती पोकळ आहेत ती, एकदम पोकळ होतात, अशी खूप छान लागतात. आणि आता दुसऱ्या प्रकारचा नाश्ता आहे आपला, हा पण आपण त्याच भातापासून बनवला आहे, शिळ्या भातापासून. तेच बॅटर आहे. आता त्याच बॅटरपासून आपण इथे अप्पे करत आहे. आता हे आपण याच्या आधी आपण भजी बनवली आणि आता तुम्हाला मी अप्पे बनवून दाखवते. अप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून ते ग्रीस करून घेतलं आहे आणि असे गोल गोळे करून ते टाकायचे, अप्पेमध्ये ठेवायचे आणि गॅस हा थोडा कमी ठेवायचा आणि वरती आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर थोडंसं ते उघडून उलटे पालटे करून घ्यायचे. आणि इथे हे अप्पेसुद्धा खूप चविष्ट असे कुरकुरीत असे अप्पे तयार होतात आणि हे सुद्धा तुम्ही चटणीसोबत सॉससोबत एन्जॉय करू शकता, टिफिनला देऊ शकता आणि चहासोबत नाश्ता म्हणून तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपले हे दोन प्रकारचे नाश्ता तयार झालेला आहे. आता चौथी रेसिपी आहे आपली ही आहे आपली हिरवे जे हरभरे असतात त्यापासून आपण कटलेट बनवलेत आणि हे अगदी हॉटेलसारखे झालेले आहेत. हे हिरवे हरभरे आधी भिजत ठेवले होते, नंतर ते वाफवून घेतलेत. एक रात्रभर ते भिजवून त्यांना मोड आणले आणि मग ते वाफवून घेतलेत आपण. आता हे असे मिक्सरला आपण ते फिरवून घेतलेत आणि त्याच बॅटरमध्ये आता थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पालक, कांदा, मिरची आणि लसूण यांचं वाटण हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण कोथिंबीर टाकले, कडी कांदा कापून टाकलाय आणि थोडीशी पालकसुद्धा टाकले. त्यामुळे या भाजीला म जे आपण कटलेट बनवतो त्याला मस्त ग्रीन कलर येतो. इथे मी थोडासा पनीर घेतला आहे आणि पनीरसुद्धा किसून टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद, तिखट मसाला, कारण आपण इथे आधी मिरची टाकले त्यामुळे तिखट मसाला थोडासा कमी वापरायचा. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याचे असे मस्त असे कटलेट आपल्याला इथे बनवायचे आहेत. हे कटलेट खूप सुंदर असे हे हॉटेलसारखे कटलेट आपले तयार होतात. वरती मी काजू लावलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी. आता हे तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. मी इथे हे शॅलो फ्राय केलेत कारण मग ते कमी तेलामध्ये आपला नाश्ता तयार होतो म्हणून. तुम्ही हवं तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता हे मस्त उलटे करून घ्यायचे. एका बाजूने हे शेकलेत म्हणून आता हे आपण उलटे करून घेऊ. आणि हा असा कटलेटचा जो नाश्ता आहे तो हा खूप हेल्दी असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने आपले हे कटलेट शेकलेले आहेत. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊ आणि हे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत सर्व करू शकता. हा अतिशय खूप हेल्दी असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. आपली पाचवी जी रेसिपी आहे ही आहे स्ट्रीट स्टाईल ब्रेड ऑमलेट. म्हणजे रस रोडवरती आपल्याला जे गा गाड्यांवरती मिळतात ऑमलेट त्या पद्धतीत आहे. ही मधुराज रेसिपीची व्हायरल रेसिपी आहे, त्यामधली ही आपण आज करत आहोत. इथे आपण अंडी घेतलेली आहेत, ब्रेड, अंड, अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी तयार होते. आता इथे आपण ही ब्रेड फोडून घेऊ आणि एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे, त्यामध्ये मसाला टाकला आहे आणि मीठ टाकायचं, म्हणजे जे मसाला आणि मीठ हे चांगलं असं एकजीव होऊन जातं. तुम्ही असंच जर ऑमलेटमध्ये मसाला टाकला तर तो पूर्ण ऑमलेटला लागत नाही, म्हणून असं आधी करून घ्यायचं. आता हे आपलं तयार झालं आहे. यामध्ये हे आपण ऑमलेटमध्ये टाकायचं, म्हणजे हे पूर्ण ऑमलेटला मसाला लागून जातो, मीठ आणि मसाला लागतो. आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
आता आपण पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे जे ऑमलेट आपण फेटून घेतलं आहे ते ऑमलेट इथे टाकून घ्यायचं. त्यामध्ये आपण काळं मिरं टाकलेलं आहे चवीसाठी आणि परत एकदा ते फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे ऑमलेट आपण पॅनमध्ये ओतलं आहे त्यावरती आपल्याला आता ब्रेड ठेवायचे आहेत. हे ब्रेड आपण इथे आधी ऑमलेटमध्ये डीप करून घ्यायचे आणि मग परत ते उलटे करून ठेवायचे. आणि हा जो नाश्त्याचा प्रकार आहे हा खूपच मधुराज रेसिपीमध्ये खूप व्हायरल झाला होता आणि त्यामध्ये त्या या रेसिपीनेच मधुराज रेसिपीला यश मिळालं होतं. त्यामुळे आज आपण ही रेसिपीसुद्धा इथे ट्राय केलेली आहे. आता हे आपण उलटे करून घ्यायचे. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, पण मुलांना ही रेसिपी खूप आवडते, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, मुलं खूप आवडीने खातात. आता हे आपले झालेले आहेत, त्यामुळे आपण ते उलटे करून घेऊ. दोन्ही बाजूला आपण ते शेकून घेऊ. तर या सहा प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओंना लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा आणि मला कमेंट करायलासुद्धा विसरू नका, कारण तुमच्या कमेंट वाचायला खूप आनंद होतो. हे आपले ब्रेड ऑमलेट तयार आहे. आता आपली सहावी रेसिपी आहे बटाटा कटलेट. ही सुद्धा खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी अशी आहे. इथे आपण बटाटा किसून घेतलेला आहे, तो चांगला पाण्यात धुवून घेतला म्हणजे त्यातलं जे स्टार्च असतं ते निघून जातं. आणि इथे कांदा कापून घेतला आहे. इथे आपण तांदळाचं पीठ टाकलं आहे दोन चमचे, बेसन पीठ टाकलं आहे दोन चमचे आणि इथे चिली फ्लेक्स घेतले ते सुद्धा यामध्ये आपण ॲड केले. कोथिंबीर टाकले, हळद, तिखट मसाला आणि इथे आपण थोडासा चाट मसाला वापरला आहे. चाट मसाल्यामुळे काय होतं, जे आपले कटलेट आहे मस्त चटपटीत असे लागतात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलं आणि थोडंसं जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये पाणी मिक्स करून घ्या, म्हणजे तुमचे जे कटलेट आहेत ते मस्त तयार होतात. आता हे आपले कटलेटला आपण शेप देऊन घेऊ आणि हे कटलेटसुद्धा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता, पण मी शक्यतो शॅलो फ्रायच करते, कारण की काय होतं, जर आपल्याला तेलकट नको असतं आणि म्हणून मी इथे हे शॅलो फ्रायच केले. आता हे एका बाजूने आपले झालेले आहेत, आपण दुसऱ्या बाजूला पलटी मारून ते शेकून घेऊ. आणि हे सुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा चहासोबत अचानक जर पाहुणे आले तर तुम्ही हे मस्तपैकी नाश्ता म्हणून तयार करू शकता. अगदी घरातल्या साहित्यामध्येच हे आपले नाश्ते तयार होतात. त्यामुळे या सहा रेसिपीज आपल्या आज इथे मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर आता हे मी सर्व करते आहे टॅमॅटो सॉससोबत, कारण हा आपल्या घरामध्ये नेहमीच असतो टोमॅटो सॉस, त्यामुळे त्याबरोबर द्यायला आपल्याला सोपं पडतं.